मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शविण्यासाठी राज्यभरातून लाखो लोक मुंबईत सी एस एम टी स्टेशनबाहेर मोठी गर्दी केलेली आहे. तर बघा, महाराष्ट्रासह देशभरातील महत्त्वाच्या बातम्या आढावा एकाच क्लिकवर. तर चला बघूया आपण. राज्यात सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची धूमधाम सुरू आहे. मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये गणरायाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. दुसरीकडे राज्यातील अनेक भागांमध्ये वरुण राजाचंही उपस्थिती पाहायला मिळत आहे. काही भागांना पावसाने झोडपल्याचे चित्रसुद्धा आहे. याचबरोबर मराठा समाजातील ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आज मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू करणार आहेत. ते नुकतेच मुंबईत दाखल झाले आहेत. मुंबई पोलिसांनी त्यांना मर्यादित लोकांसह उपोषणाला परवानगी दिली आहे. असे असले तरी जरांगे पाटील यांच्याबरोबर मराठा समाजाचे लाखो लोक मुंबईत प्रवेश केला आहे. ऐन गणेशोत्सवाच्या कालावधीत एवढे लोक मुंबईत आल्याने त्यांचे व्यवस्थापन करण्यासाठी मुंबई पोलिसांची कसोटी लागणार आहे. तर बघा, या पद्धतीची माहिती होती मित्रांनो. आझाद मैदानावर आजपासून मनोज जरांगे पाटील हे एक फार मोठं उपोषण या ठिकाणी मांडणार आहे की ओबीसी समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे. तर या पद्धतीची माहिती होती मित्रांनो. लोकसत्ता लाईव्ह या साईटवर सुद्धा जाऊन तुम्ही याबद्दलची सविस्तर माहिती या ठिकाणी बघू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.